नमस्कार मंडळी, कोकणकर एस के. आम्ही पावसगावची गौतमी नदीवरती चाललो आहे बघायला पावसाने कशी भरली आहे ती. अ, प्रसाद चालला आहे. ह्या रोडने पुढे मावळंगी रोड पाच मिनिटावर. गावचा मावळंगी रोड दोन मिनिटावरती होती गौतमी नदी आहे, तिथे तुम्हाला दाखवतो. या साईडला निसर्ग बघा.
निसर्ग चला तर.
दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय. आता पण पाऊस पडण्याचा चान्स आहे. वातावरण पूर्ण ढगाळ झालं आहे.
थंडी.
आता पाच मिनिटांनी पोहोचेल नदीवरती.
पाच मिनिट.
जास्त पाऊस पडल्यामुळे शेती पूर्ण पडली आहे. हे बघा, पुरा सत्यानाश झाला पूर्ण. पावसगावची गौतमी नदी.
मम्मी, काय झालं?
प्रसाद आंघोळ करायला जातो आता. वरती पोहोचलो. प्रसाद पुढे आहे. ही.